नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तयार करणार आहोत चटपटीत अशी सुरळीची वडी, म्हणजेच खांडवी. गुजराती आहे ही डिश, गुजरातीमध्ये खांडवी म्हणतात, आपण महाराष्ट्रीयन त्याला सुरळीची वडी म्हणतो. अशी छान अशी पातळ अशी नाजूक अशी सुरळीची वडी आज आपण तयार करणार आहोत. खूपच छान आणि चवीला एकदम छान लागते, सर्वांनाच खूप आवडते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया वेळ न घालवता. चला, त्यासाठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, 4-5 हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे 5-6 पाकळ्या आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. साहित्य खूप कमी आहे, पण एवढ्या कमी साहित्यात पण खूप छान चटपटीत अशी आंबट तिखट चवीची अशी खट्टी मिठी आपली खांडवी तयार होते. सुरळीची वडी म्हणजेच मिक्सरमध्ये छोट्या ह्याच्यामध्ये मी मिरची बारीक करून घेत आहे, मिरची आणि लसूण. भांड्यामध्ये एक वाटी बेसन, एक वाटी दही, दही जरा घट्ट आणि आंबट पाहिजे जरा, म्हणजे छान असे खट्टी मिठी होते. हळद थोडी जास्त घालायची आहे, अर्धा ते पाऊण चमचा हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. एक वाटी पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी आपण 2 वाटी पाणी घेणार आहोत. वाटीच्या योग्य प्रमाणात मोजून घ्यायचं आहे साहित्य, त्यामुळे आपली सुरळीची वडी खूपच छान आणि अजिबात बिघडत नाही, खूपच पातळ आणि टेस्टी खट्टी मिठी तयार होते. छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं चांगलं हलवून घ्यायचं आहे. अजिबात गुठळ्या त्यात ठेवायच्या नाहीत. अजून थोडीशी हळद घातली, जरा कमी वाटली म्हणून.
छान असं बघू शकता, असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. असं सरसरीत झालं पाहिजे, इतक्या कन्सिस्टन्सी पातळ पाहिजे. त्या हिरव्या मिरची आणि लसूणच्या ठेच्याने खूपच छान टेस्ट लागते. हिंग घातलेला आहे, हिंगाने अगदी छान चव लागते. अगदी मांजरीच्या कानात कशी पातळ असतात तशी ही आपली सुरळीची वडी तयार होते आणि खायला पण खूपच छान, अगदी सगळे आवडीने खातात आणि लवकर संपते. एक चमचा तेल घेतलेला आहे. सुरळीची वडी करताना आपण फ्राय पॅनमध्ये करायची, म्हणजे खाली पीठ करपत नाही. ही महत्त्वाची टीप, पीठ खाली करपत नाही आणि आपल्याला सतत हलवत राहायला लागतं. सर्व पीठ आपण फ्राय पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे आणि 10 ते 15 मिनिट आपण असं छान असं हलवत राहायचं आहे पीठ. खूपच छान. आपल्याकडे हळदी कुंकवाला सुद्धा तुम्ही ही डिश करू शकता, सर्व मैत्रिणींना खूपच आवडेल अशी आहे आणि फार काही साहित्य लागत नाही आणि अर्ध्या तासाच्या आतच ही तयार होते. पुन्हा पुन्हा मागून घेतील अशी आहे ही सुरळीची वडी. बघू शकता आपलं पीठ तयार झाले. आपण चेक करूया झाले का काय असं प्लेटवर. नाही झालेली अजून, म्हणजे अजून आपलं एक 5 मिनिट आपण पीठ पुन्हा शिजवून घेऊया. कलर बघा किती छान आलेला आहे, अगदी सोन्यासारखा पिवळा पिवळा. हळदी कुंकवाला आलेले एक प्रत्येकीला जरी एक एक सुरळीची वडी दिली तरी खूपच त्या आवडीने खातील आणि कशी केली नक्की तुम्ही विचारतील तुम्हाला. पुन्हा एकदा चेक करायचं, अजूनही वडी आपली तयार झालेली नाही आहे, पीठ अजून तयार झालेलं नाही आहे. एक 2-3 मिनिटं शिजवून घेऊया. आता तयार झालेलं आहे आपलं पीठ. बघा कसं सोनं चकाकतंय, किती छान असं पिवळं पिवळं जर्द दिसतंय पीठ. शिजलेलं आहे आपलं. आता चेक करून घेतलेलं आहे बघा, वडी पण तयार होते. म्हणजे आपली सुरळीच्या वडीसाठी हे पीठ असं परफेक्ट तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण ही क्रिया पटपट करायची आहे. ताटाला आपण ताट घेतलेले आहे, ताटाला आपण पीठ लावून घेऊया. पटपट लावून घ्यायचं आहे पीठ आणि असं पातळ लावायचं आहे. कलर बघा किती छान आणि खूप चव तर इतकी छान झालेली आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण ताटाला पसरून घ्यायचं आहे. एक ताट झाले. अशी माझी एका वाटीमध्ये असे 3 ताटं होतात, भरपूर होतात. बाजूला ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या पण ताटाला असंच लावून घ्यायचं आहे पीठ. हॉटेलसारखी घरच्या घरी आपण अशी सुरळीची वडी तयार करू शकतो. या प्रमाणात जर तुम्ही सुरळीची वडी केली तर तुमची वडी कधीच बिघडणार नाही आणि कुठल्याही सण समारंभाला तुम्ही नक्की आवर्जून कराल. अगदी घरातल्या साहित्यातच तयार होते. अशी माझी 3 ताटं लावून झालेली आहेत. हे लावून झालेलं ताट थंड होऊ द्यायचं पूर्ण. 15 ते 20 मिनिटं लागतात. पूर्ण चांगलं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतरच सुरीने त्याला त्याच्या वड्या करायच्या, कट करायच्या आहेत. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण असे उभे कट करून घेऊया. मोठे करायचे म्हणजे छान अशा वड्या आपल्या सुरळ्या होतात. साईडचं काढून घ्यायचं आहे आणि मधल्या भागातनं सुरुवात करायची. थोडंसं आधी सोडून घ्यायचं आहे ताटाचं आणि मग अशी गुंडाळत जायची आहे. जसं आपण करू तशा छान अशा सुरळ्या निघतात. बघू शकता तुम्ही कशी तयार झालेली आहे आणि किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेली आहे. बघू शकता लेअर पण सुरळ किती छान पडलेले आहेत.
सर्व सुरळीच्या वड्या मी करून घेणार आहेत अशाच. अतिशय कमी वेळात कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच घरगुती छान अशा पारंपरिक पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहेत. बघू शकता दुसरीही तयार झालेली आहे. अगदी कापसासारख्या स्पॉन्जी झालेल्या आहेत. लहान मुले, वयोवृद्ध माणसंसुद्धा ही अगदी आवडीने खातील. सर्व मी अशाच तयार करून घेतलेले आहे. ताटाच्या सुरळीच्या वड्या काढून घेणार आहेत. अजिबात ताटालाही काही चिकटत नाही. तयार आहे आपले सुरळीची वडी म्हणजेच खांडवी. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. फोडणीसाठी आपण तयारी करूया. त्यानंतर 1 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यात घालायचे मोहरी, 1 चमचा मोहरी, 2 हिरवी मिरची, 2 ते 3 हिरवी मिरची. चांगली कडकडीत फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणी आपली तयार झालेली आहे. बघू शकता वड्यांवरती आपण ही फोडणी घालून घ्यायची आहे. काय सुंदर दिसतोय कलर पण आणि वडी पण. आणि त्या मिरच्या तळलेल्या त्यावर ओलं खोबरं घालून कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली हिरवीगार. खूपच छान टेस्टी टेस्टी रेसिपी आहे. चला तर मग पुढच्या रेसिपीला, आपल्या हेल्दी रेसिपीला भेटूया. तोपर्यंत छान छान खा, मस्त रहा. मुख्य म्हणजे घरचे अन्न खा, ताजे अन्न खा.